आपले संपूर्ण वाणी युवा मंचाची टीम या ठिकाणी उद्धरण यांच्यामार्फत डॉक्टर भूषणजी पिंगळे यांना जो अवॉर्ड मिळाला त्यानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला आणि सरांचा अगदी यथोचित या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तसंच सरांचं कार्य हे मग वाणी युवा मंच असो, अखिल भारतीय प्रबोधन संस्था असो किंवा अजून इतर ज्या ज्या शाखा असतील त्या त्या शाखांसाठी ते अगदी मनापासून काम करत असतात आणि त्या कामाचा उल्लेख त्यांनी दिल्ली येथे वाणी युवा मंच आणि अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्था यांचा उल्लेख केला आणि ते वाचून खूप समाधान वाटलं. आज आपल्या जी कार्याची कामाची जी पावती आहे ती दिल्लीपर्यंत पोचली, त्याच्यात खरोखर मनस्वी आनंद झाला. असंच यश आणि असंच कार्य करत राहा हेच आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
सर, दिल्लीपर्यंत नाही, शिकागोपर्यंत डायरेक्ट त्यांना पुरस्कार शिकागोहून मिळालेला आहे.
बोलून घेऊन ठेव. काय शेर म्हटलं कुल्फी माझ्याकडून.
शेर वाचून राहिलाय.
नाही हो, नाही रे. आपण सर्व महाराष्ट्र वाणी युवा मंचाचे सर्व सदस्य, पदाधिकारी, भूषण दादांच्या सत्कारानिमित्त आपण सर्वजण जमलो आहोत. भूषण दादांना जी पदवी भेटली डॉक्टरेट, त्यांची खरी कौतुकास्पद आहे. म्हणजे बोले तैसा चाले, त्याची वंदवी पावले, अशाप्रमाणे चालणारे आमचे भूषण दादा, आमची या आत्या आणि बुवा, म्हणजे सर्वसाधारण परिस्थितीतून पुढे जाण्यासाठी, सर्वसाधारण परिस्थिती मात करून भूषणदादांमागे कोणता राजकीय हे नव्हता किंवा कोणती मोठी लॉबी नव्हती, पण जे करायचं ते मनापासून करायचं आणि आपल्याला जे करून दाखवायचं, काहीतरी आपण कुठेतरी समाजामध्ये आपला ठसा आगळा वेगळा उमटला पाहिजे, अशा पद्धतीने आमच्या भूषणदादांनी जे कर्तव्य केलं, म्हणजे माझ्यापेक्षा सात आठ वर्षांनी लहान असताना बरीचशी एवढ्या समाजामध्ये आपली ठसा उमटणं, आपल्याला समाज कसा ओळखेल, आपण कसे पुढे जाऊ, ह्या हेतूने भूषणदादांनी प्रत्येकाला सहकार्याची भावना दाखवली आणि प्रत्येकाच्या मनात शिरणं एवढं काही सोपं नाही. त्याने प्रत्येकाच्या मनात आपल्या स्वतःच्या घर केलं आणि प्रत्येकाला आपल्याला जवळीक कसं करता येईल असा सतत प्रयत्न असलेले आमचे भूषणदादा, त्यांना डॉक्टरेट पदवी प्राप्त झाल्याबद्दल सर्वांचे मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि एकच सांगू इच्छितो की अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहो आणि कायम असाच यशस्वी हो, एवढं मी बोलतो आणि थांबतो.
शेर होता नाही शेर.